नमस्कार, आज आपण मटर मसाला कसा बनवायचा ते बघणार आहे. सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. पॅनमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हा कांदा पारदर्शी होईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि ही पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. इथे आपला कांदा छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया. ही टोमॅटो प्युरी तेल सुटेपर्यंत 4 ते 5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची. 2-3 मिनिटांनंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं. इथे आपली टोमॅटो प्युरी तेलामध्ये छान परतून झाली आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा भाजी मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व मसाले 1 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की त्यामध्ये 1 वाटी मटर घालायचं. 1 ते 2 मिनिट मटार छान परतून घ्यायचं. इथे मी फ्रोझन मटर वापरला आहे. जर तुम्ही फ्रेश मटर वापरणार असाल तर 3 ते 4 मिनिट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. मटर तेलामध्ये छान परतून झाले आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी किंवा जास्त करू शकता. आवडीप्रमाणे कोथिंबीर घालायचा. आता ही भाजी 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमवरती छान उकडून घ्यायची. भाजीला छान उकडी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे आपला मटर मसाला तयार आहे.